तर चला, तयारी झालेली आहे, बॅगा वगैरे भरले आणि आवाज काय माझा अजूनही एवढा ठीक नाही, पण येणं गरजेचं होतं. तर आजीचा फोटो कुठे ठेवलेला आहे का? कुठं? तर आई दाखवते मी तुम्हाला. आम्ही आता कधी येतो माहिती नाही, किती वर्षांनी येतो की 6 महिन्यांनी येतो. तर इथं आहे ना थोडंसं आता स्वराजला जायचं होतं डीमार्टला, म्हणून मग त्याला घेऊन जातोय. तर हे बघा आमची आई. हे बघा आई, तर खूप भारी, खूप भारी होत्या आजी आमच्या. खूपच म्हणजे ना त्यांच्याबद्दल बोलायला जावा तेवढं कमी. इतक्या स्वच्छ होत्या आणि रोज सकाळी 6 ते 7च्या दरम्यान त्यांची आंघोळ राहायची. बाकीच्यांना सगळ्यांना झोपातून उठवायला सुद्धा त्याच शिस्त लावायला. आता त्याच नाही येत. आता बघू आता ही कशी राहते ही कोमल. कोणाला आजारी आहे इकडं ते बघा, त्याची मम्मी त्याला बघतीये. तर त्याला कणकण आली जास्त. रडतोय का? का काय बोलतोय का बरं? रडू नका रे. तर ते रडतंय, आम्ही चाललो म्हणून ते रडतंय.
हा.
रडू नको रे.
तो हसू राहिला रडू राहिला.
हे बघ. नाही, आता हसतोय. हे बघ, हसतोय. चल, नीट होणार आहे ना का नाही? हा म्हणतो. त्याला जास्त धक्का बसलाय, सवय नाही आणि घरात कोणीच नव्हतं आई गेली तेव्हा. लहान लहान दोन पोरं म्हणजे काय ते आपल्यासारखं घाबरतं कोणी आपल्यासमोर गेलं तर. तर ते तर लहानच होते आणि त्यांना काही म्हणजे त्रासही नव्हता, चालता बोलता गेल्या, त्याच्यामुळे सगळ्यांना धक्का बसलेला आहे. आणि दहावा पण आहे ना यांनी तिसऱ्याच दिवशी ठेवलेला होता, कारण का लोक येणारे जाणारे, मुंबईला खूप लांब अंतर आहे, त्याच्यामुळे मग हां त्यांचं पटतंय मस्त.
जाऊ दे, पण त्या दोघांचं पटत आहे ना.
तर चला आम्ही आता निघतोय, डीमार्टला जाऊन येतो जरा स्वराजला घेऊन. चला, हॅलो, गुड मॉर्निंग. तर चला आम्ही आता निघालेलो आहे मुंबईवरून. हे बघा माझ्या बहिणीचं घर,
पसारा दाखव.
हां पसारा. आता काय पाहुणे रावळे होते. ते किचन आहे, इकडून किचनमधून बघा व्ह्यूज असा दिसतोय मुंबईचा. तर चला म्हटलं आता परत कधी यायला मिळतं नाही मिळतं, म्हणून मग लवकर लवकर येणं होत नाही. तर हा हॉल आहे, ही माझी छोटी बहीण इकडे कपडे वाळतात. या हॉलमधला व्ह्यूज पण मस्त आहे. हे बघा.
तर लिफ्टला उभं राहिलं येऊन आम्ही. चालली वरती लिफ्ट. हे बघ स्वराज, स्वराज लिफ्ट लावतोय. काय काय वाट बघतोय लिफ्टची आम्ही इथं. हा बिल्डिंगच्या समोरचा आहे. खाली दाखवते मी तुम्हाला. बघा, गाड्या अशा दिसत आहे इथून.
तुम्हाला जर लिफ्ट नसती तर काय झालं?
आणि वरती बघा, इतकी उंच बिल्डिंग आहे. असं आपण उभं राहिलो ना, डायरेक्ट आपल्या डोक्यातली टोपी किंवा डोक्यावर काय असलं खाली पडेल, इतकी उंच बिल्डिंग. किती
16 आहे, याच्यात चार लागले. थांबत नाही ना ती.
ऑलरेडी दाबलेली. हो, दाबून ठेवा.
दाबून ठेवायला लागते, कारण इथे काय माहित प्रॉब्लेम झाला, खाली गेली असेल.
आम्ही आलेलो इथं डी मार्टला. बघू आता बहिणीला काय आवडतंय का. स्वराजने घेतली इथं ट्रॉली. पर्स, पाऊच वगैरे बरंच काय काय आहे. कितना बाकी? तर इकडे आम्ही थांबलेलो आहोत मुलुंड स्टेशनला आणि जाणार आहोत कसाऱ्यापर्यंत. तिथून आम्ही जाणार आहोत, टॅक्सी वगैरे असते ना नाशिकपर्यंत. तर बघा, लोकल ट्रेन आणि स्वराजने कधी बघितलेली नाही, तर त्याला खूपच असं एक्साइटमेंट होती. तर इथे आम्ही आलेलो आहोत आता नाशिकला. तर हा आहे महामार्ग. तर तुम्हाला म्हणजे जे नाशिकचे लोक आहेत त्यांना तर माहीतच आहे. महामार्गावर इथे बघा, महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेचं असं मस्त स्टॅच्यू लावलेला आहे. तर ट्रॅफिक पण खूप होती आणि मग इथून आम्ही जाणार आहोत आता शिर्डीला. तर किती वेळात पोहोचतो काय माहिती नाही, पण मुंबई ते शिर्डी प्रवास आमचा आज असा झाला. जाताना आम्ही लक्झरीने गेलेलो होतो, ट्रॅव्हल्सने, पण आहे ना खूप मोठं परत एकदा आमचं नुकसान झालेलं आहे.
तर इथं शिर्डीला आलेलो आहे. माझ्या बहिणीचा मोबाईल हरवला आहे. 22,000चा फोन होता. दरवेळी असंच का बरं होतं आहे, नुकसानच होते. तर शिर्डीला येऊन पोहोचलेलो आहे बघा. इथे बघा, सगळ्यांनी दर्शन घ्यायचं आहे साईबाबाचं. आणि दरवेळी मी तुम्हाला साईबाबाचा व्ह्यूज दाखवत असते, तर आजही बघायचं आहे, कारण का आता नाताळच्या सुट्ट्या आहेत आणि शिर्डी अशी मस्त भरलेली आहे. इथे टांगे पण आहेत. आणि आता नेहमीच आपला जो साईबाबाचा बघा हा स्टॅच्यू पाणी घालतानाचा. तर चला, तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. भेटणार आहोत उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.